बघू शकता कसा केक आहे, डायरेक्ट रेड लेबल, भारी आहे पण. <laughs> आणि किंग नाव आहे त्याच्यामध्ये. आणि बघू शकता फ्रीजमध्ये ठेवासाठी फ्रेश फ्रेश बनवलंय. 10 मिनिटं तरी फ्रीजमध्ये ठेवलाच पाहिजे केक. काय जुगाड चालले बघा, एक ठेवलाय, दुसरा एक घेऊन गेले, 3 होते आमचे पण 3 केक. काय किंग किंग बसतं का नीट? काय काय रितेश, काय बोलशील आज?
काय काय तुम्ही बघू शकता आमच्या किती गर्दी झालेली आहे.
आज म्हणून गर्दी आहे ती.
पप्पाचा, मम्मीचा, आईचा, आमच्या पप्पाचा बर्थडे आहे.
तुमच्या पप्पाचा ना? हा, आमच्या मम्मीचा.
केक घ्यायला आले.
चला हे बघा केक आली, नुसती पॅकिंगच चालू आहे. कसं बघ गर्दी किती. डिस्काउंट आहे, डिस्काउंट सगळ्यांना. पटापट 400 बोलायचा, 300 350 द्यायचं, 400 बोलायचं 350. बघू शकता हा पप्पानी केलेला गिफ्ट आहे. मी कानातले गेले, धीरजनी पैजण गेलो होतं. चला आता आपण जाऊ गिफ्ट घेऊन बाहेर आणि पप्पाला द्यायचं आहे, पप्पा देईल मग मम्मीला. म्हणजे वाकलनला गेलता नाणीने बघ मस्त का काय काय भरून आणले.
काय काय
डेंजर. हा नाना को सासरवाडी से मिला गिफ्ट. Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो रस्त्यावर जायला, पण आता दुपारी ब्लॉग शूट करतोय. मस्त अशी सावलीसुद्धा आले. आणि आज 1 जून आहे आणि 1 जून रोजी खूप साऱ्या लोकांचं बर्थडे असतं. नॅशनल बर्थडे असं बोललं जातं. त्यांना सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे खेळतात खूप दिवसांनी गोट्या, दाखवतो तुम्हाला. बघा माझ्याकडे आहेत गोट्या, ते द्यायच्या आहेत एखाद्या, ते देईन मी तुम्हाला. पोचलोय नाक्यावर, पण मशरूम काय कुठं भेटत ना. आणि परेश बघा तेलाचा डबा घ्यायला <laughs> तेल घ्यायला आले. तेलाचा डबा नाही, सॉरी, तेल मोमोजसाठी. आणि केक सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. बघू केक तर मी साधे सांगितले, असे हे बी नाही केलं. काही नावांचे घेतात, काही 50 घेतात, तसं नाही, एकदम साधंच आपलं जे काही केक भेटतात ते. जर पप्पा येईल तेव्हा बघू अजून काय भेटतं का नाही. कारण भाजीवाल्याच्या दुकानाच्या इथं आहे, पण भाजीच नाही, काय करणार, वाट लागले पूर्ण. एवढं पण भाजीवाले आहेत ना, कोणाकडेच मशरूम नाही. बघूया आता काय भेटतं, मग दाखवतो तुम्हाला. कुठपर्यंत मशरूम नाही भेटलं आणि आता आले बटाटी घेऊन. काय सांगू तुम्हाला, डेंजर सीन. असा सीन होता ना, कधी कधी सर्वांकडे असतं, कधी कधी कोणाकडेच नसतं काहीच. काय चला मस्त गेलं होतं तुषारच्या घरी, पण तुषार नाहीच आहे. 2-3 दिवस झाले तुषार काय मला भेटत ना. बघूया आता केक सुद्धा आणायला जायचं आहे. तसा वेळ तर झाले, 7 वाजले, पण अजून उशीर आहे. बघूया किती केक आणतो आज. आणि खेळतात आज गोट्या बंद केल्या आणि क्रिकेट चालू केला.
आणि मार.
डेंजर, त्यांना मजा येते, मजा दाखवलं ना ब्लॉग शूट करताना का मजा येते त्यांना. मस्त आता चाललोय, मम्मीला तयार व्हायला सांगितलंय. एक सरप्राईज गिफ्ट द्यायचं आहे, ते मम्मीला माहीत नाही. मी आणलेले कानातले, म्हणजे ते मम्मीला पैसे देऊन मम्मीलाच आणायला सांगितलं. धीरजनी पण काहीतरी पैसे दिले होते, म्हणजे मम्मीने तिच्या आवडीचं आणलंय, पण पप्पांनी जी वस्तू आणली ती मम्मीला पसंत होती, पण ती माहीत नाही. आता चाललोय आम्ही केक आणायला, बघू आता 3 केक घेणार आहे. कोणते 3 फ्लेवरचे 3 घेईन आम्ही. तसं म्हणजे हे नाही केला का आम्ही दिलंय केक बनवायला, तसं नाही. आपला मित्र आहे, त्यानं मला डायरेक्ट बनवून दिलेला आहे. म्हणजे नॉर्मल केक असतात ना तसेच केक दिले. आता जाऊ केक घेऊन येऊ, मग दाखवतो तुम्हाला केक शॉपमध्ये गेल्यावर कोणते कोणते केक आणायचे ते. ठीक आहे, केक शॉपला पोहोचलेलं आहे बघा आपला कस्तुबाई. आज लई डिस्काउंट देणार आहे. अरे 1 जून आहे पण लई डिस्काउंट देणार आहे. बघ कुठला केक पाहिजे आता तुला. हे दोनच फ्लेवर आहेत.
आपल्याकडे युवा नेता नाव काय आता?
आदर्श आदर्श आदर्श.
प्रणित आदर्श प्रणित आदर्श
<laughs> बघा त्या लवकर. हे कुठला फ्लेवर आहे? पिंकवाला.
कुल्फी बोलता.
बघू शकता कसा केक आहे, डायरेक्ट रेड लेबल, भारी आहे पण. <laughs> आणि किंग नाव आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरा एक बनवतो बघा, दाखव बाजूला आनंद. हे बघा, हा वाला भारीवाला आहे. कोणता फ्लेवर आहे हो?
Mango, original mango.
Mango flavour. कोणाला पाहिजे तर कस्तुपला डायरेक्ट मेसेज करा किंवा DM करू शकता तुम्ही. इंस्टाग्राम ID सांग तुझा.
Creamy cake and desserts.
हा, जाऊन फॉलो करा आणि मस्त मस्त केक तुम्हाला बघायला भेटतील आणि जसा ऑर्डर प्रमाणे बनवून भेटेल. जा आता मी तर ऑर्डर नव्हती दिली, पण ह्यो आमचे दुसरे नानाचा तो बनवले चेतकसाठी, म्हणजे नानाचा वाढदिवस आहे त्याच्यासाठी भारी केक बनवले. हा, आमचा एक रेडी झाले, एक बाकी आहे, दाखवतो तुम्हाला. बघू शकता फ्रीजमध्ये ठेवासाठी फ्रेश फ्रेश बनवले. 10 मिनटं तरी फ्रीजमध्ये ठेवलाच पाहिजे केक. काय जुगाड चालले बघा, एक ठेवलाय, दुसरा एक घेऊन गेले, 3 होते आमचे पण 3 केक. काय किंग किंग बसतं का नीट? त्याला मागे कर ना हातवाल्याला असा. डेंजर सीन चालू आहे. तर बघू शकता दिनेशने गर्दी केली, बघू शकता दिनेश भाईचा बर्थडे आज.
नमस्कार.
गर्दी आहे ना पण?
पक्की.
हा? ए, शाहरुख खान, शाहरुख खान, ए शाहरुख खान.
रॉयल.
आपल्या भावाच्या शॉपला व्हिजिट करा.
हा दिन्या, दिन्या काय बोलशील आज? सार्वजनिक बर्थडे, सार्वजनिक बर्थडे. काय काय रितेश काय बोलशील आज?
काय काय तुम्ही बघू शकता आमच्या किती गर्दी झालेली आहे.
आला.
आज ना म्हणून गर्दी आहे ती.
बर्थडे आहे सर. पप्पाचा, मम्मीचा,
तुमच्या पप्पाचा ना?
आमच्या पप्पाचा बर्थडे आहे.
आमच्या मम्मीचा.
केक घ्यायला आले.
चला, हे बघा केक आली, नुसती पॅकिंग चालू आहे. कसू बघ गर्दी किती. डिस्काउंट आहे, डिस्काउंट सगळ्यांना. पटापट 400 बोलायचा, 300 350 द्यायचं.
450.
400 बोलायचं, 350, 50 रुपये डिस्काउंट. चला पटापट या केक घेऊन या. शबू काय बोलशील?
शबू कालिया.
गाईज पोचलो घरी. 3 केक घेतल्यात आणि एक कस्टमाइज केलेला आहे. 2 म्हणजे कस्टमाइज आहे आणि एक नॉर्मल घेतला आहे. हा बघा फालुदावाला आहे केक मस्तपैकी, पिंक पिंक, याच्यामध्ये चॉकलेट आहे आणि एक पायनॅपल. असे 3 केक आणलेत वेगवेगळे, पण भारी आहेत, टेस्ट भारी आहे. जाऊन एकदा व्हिजिट करा. क्रीमी केक अँड डिझर्ट आपल्या शील नाक्यावर आहे. मस्त टेस्ट असते, नेहमी मी तिथूनच आणतो. माझे ब्लॉग बघितले असेल तर तिथलेच असतील केक.
इथे एक काम कर.
आता काढतायत आदर्श आणि सुवानी, आणि मम्मी मस्त तयार होऊन झाले, पप्पा सुद्धा तिथे तयार झाले. बघा दाखवत आता मला काय होतं पुढे.
इकडे जा, तिकडं. जा तिकडून.
या बाजूने जा. हा लाव.
पाचशे ते खाली.
बस घे, बस घे.
इकडं बघ, इकडं इकडं बघ.
अरे जेला तो वाट लागली त्याची. अरे गेला चल तो.
उलट्याने मागा उलट्याने.
अरे सगळं.
अरे खराब होतो.
अरे दे तो कर.
उलटा झाली धर. उलट्या.
अरे नाही चल तू जेले कामांचे आहे तो. अरे जेले कामांचे चल टाकून दे.
कवा दिला असता ना कवा.
पोपट झाला पोपट. चल
50
हे कापा कापा झाला सगळं. तिघ तिघ बसा.
घेतलं असतील त्यांनी.
नाही चल त्याचं काही नाही घेतलं, फ्री मध्ये घेतलं.
चार.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
अरे सगळ्यांना मार एक एक तुझी.
काही नाही केला आद्यानी. चल
अरे पहिला मम्मीला बोलो.
असं नाही, असं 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 नाव नाही असं उभा.
बरोबर बरोबर.
हा, तसं, तसं.
अरे जरासं जरासं जे. हा तू का बाकीचा.
असं असं दाखव, नाव दाखव ना.
अरे खा चल, खा खा खा, नाव बी नको चल.
असं, हा, असं बघ.
खा चला खा.
का सुहानी? सुहानीला तेच पाहिजे होतं ना. सुहानी, सुहानी तेच पाहिजे होतं ना तुला. द्या आता बरोबर एकमेकाला सगळे.
व्हिडिओ चालू ठेव ना मोबाईल.
उभी राहा उभी. आणि साडी घेऊन आले, साडी आम्ही सोन्याचा घेऊन आले, दाखवतो. हे ते आमचं गिफ्ट नको तू देऊ, आमचं गिफ्ट नको देऊ तू, ठेव. आमचं गिफ्ट नको देऊ तू, हे माझं वालं गिफ्ट आहे ते, तू ठेव. तुझी साडी तू देस.
साडी हो ना साडी.
हा, तुझी साडी,
किती घेतली ती? ही बस साडी.
साडी पहिला गिफ्ट साडी बघू शकता.
अरे तुला
आदर्श निव कुठला मोबाईल आणला, जिओचा. आता मग मी अँड्रॉइड मोबाईल दिला चालवता नाही येत ना म्हणून. काही नाही, पकवाला गिफ्ट दिले, असा साधा गिफ्ट आहे. आणि माझा गिफ्ट बघायचं तुम्हाला, दाखवतो तुम्हाला. माझ्याकडून संघवी ज्वेलर्स कडून मस्तपैकी सोन्याचे कानातले घेतले, दाखवतो तुम्हाला. आणि जो सरप्राईज गिफ्ट आहे ना तो द्यायला चाललाय. आणि आता मी चाललो माझ्या बेडरूममध्ये. पहिला सरप्राईज गिफ्ट दाखवतो तुम्हाला काय ते. दरवाजा बंद करू दे, यांना कोणालाच दाखवायचं नाही. तर आता सरप्राईज गिफ्ट आहे तो काढतो मी पहिला. मम्मीसाठी बनवले पप्पांनी खास, पण मम्मीला माहीत नाही आणि मम्मीच्या आवडीचा आहे. भारी गिफ्ट आहे. मम्मी शॉक होईल किंवा ती बोलेल हा काय घेतला, आपण याच्यापेक्षा भारी घेतला असता. चला तर दाखवते. होऊ शकता हा पप्पांनी केलेला गिफ्ट आहे. मी कानातले गेले, धीरजनी पैजण गेलं होतं. चला आता आपण जाऊ गिफ्ट घेऊन बाहेर आणि पप्पाला द्यायचं आहे, पप्पा देऊ मग मम्मीला. आता चाललो हॉलमध्ये, बेडरूममध्ये लपवला होता, दाखवतो तुम्हाला या सरप्राईज गिफ्ट. सरप्राईज गिफ्ट दाखवतो खोलून. बघ आता तुझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट, जी तुला आवडलेली वस्तू तीच घेऊन आले. तर बघू शकता पप्पानी काढली गिफ्ट ती. तुला जो पसंत आला तोच.
मंगलसूत्र.
तुला आवडलेला तोच होता ना, तोच भेटला ना मग. तुला आवडलेला तोच वस्तू बघ, मस्त आहे. आवडलं तुला? मस्त केक वगैरे कापून झाले. मम्मीला गिफ्ट दिले, 3-4 गिफ्ट भेटल्या. 3 सोन्याच्या, नाही 2 सोन्याच्या, 1 चांदीचा आणि 1 साडी. साडी कार्तिकने दिली, मी कानातले दिले आणि जिजाने पैजण आणि पप्पांनी मंगळसूत्र दिले. काहीतरी सांगू शकत नाही किती तोल्याचं होतं. चला आता जाऊ आपण जेवायला. जेवण करून मस्तपैकी व्हेज बिर्याणी गेले, पुरी, श्रीखंड आणि भजी वगैरे केलेत. जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो मी जेवायला काय काय आहे ते दाखवतो आणि मग जेवण झाल्याच्या नंतर भेटतो. आता मस्त व्हेज बिर्याणी, इथं श्रीखंड, इथं आपले भजी बनवले, इथं पुऱ्या आणि भाजी. या जेवायला सगळे. याच्यात पापड वगैरे असतात, पापड आहेत. आणि बघा सुहानी जेवायला बसले. सुहानी काय काय घेतले?
भाजी, भजे, पुरी आणि श्रीखंड आणि भात.
हा जेव मस्त गेला. मस्त जेवण करून झाले. आणि जेवायला तुम्ही बघितलं आज काय स्पेशल होता, कारण की मशरूम भेटला ना तिथंच मूड ऑफ झाला, पण जेवण मस्त झालेला. आणि आपली श्रीखंड पुरी पण मस्त लागत होती, कारण की मँगो फ्लेवरचा श्रीखंड होता. आमरस असं ते समजून ना, मला नाव ना माहिती. घेतला मी पटापट आणि निघालो तिथून. आता मस्त चालून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होतं ते. म्हणजे आता संपलं का दाखवा का काहीच नाही राहिला. गिफ्ट वगैरे होतं ते तुम्हाला दाखवलं, बघितलं. आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ठीक आहे, मस्तपैकी चालून झाले आणि नाना आत्ता आले, कुठेतरी गेल तर मला तर वाटतं पूर्ण रिक्षा भरून आले. काय आणले भरून दाखवतो बघूया. नाना कुठे गेलता?
मध्ये मध्ये रिक्षा बंद पडतोय.
गुरगुर गुरगुर आवाज येतो बंदाची. कुठे गेलता?
रिक्षा घेतली टाकलं.
कुठं? वाकलांना गेलता. नानीने बघ मस्त का काय काय भरून आणले. भाई डेंजर.
काय काय पापड.
हा नाना को सासरवाडी से मिला गिफ्ट. खरंच ना?
ही गिफ्ट असते याला.
मग का गिफ्टच समजायचा आपण बोलायचा. हसलो का?
अच्छा.
आणखी
हा नानी गिफ्टच ना?
याला गिफ्ट बोलतात.
मग गिफ्ट आहे काहीतरी दिलं असेल ना सासरवाडीच्या नानाला.
म्हणतात हे पा ये
पापड.
पापड दिले ना सासरवाडीच्या. बघ रावरी चांगली असून नानाला सासरवाडीच्या पापड देतात लोक.
ते पोलिसांनी सांगितलं, अरे काय आलं मग तिने साईडला काढून सांगितली.
हे शेंगांचा तुकडा
नंतर बापाने धक्का मारला, हिला रिक्षा बसला, गाडी चालू आले लगेच.
म्हणतो नी रे.
असा का? पण नाना गाडीचा आवाज गुरगुर गुरगुर करतो नुसता.
गुरगुर ना
त्याची अख्खा दिवस घालवला मी.
मस्त गाडीला दाखवून ठेवली म्हणजे याला बसायला नको. आणि आज बर्थडे गावात खूप सारे आहेत, त्यामुळे फटाकड्या वाजता त्याची हवा टाईट झाली, कारण फटाकड्यांना खूप घाबरतो. आता जाऊ आपण घरी, मस्तपैकी चालून झाले. आता आले 12 वाजायला. 12 वाजायला पण 2 मिनटं बाकी आहे, पटापट लॉक करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. मस्त लॉक केला आणि बॉक्सरला खाली ठेवला. आणि बॉक्सर आमचा दिवसा कधी कधी बांधतो आम्ही, पण आता जास्त करून खुला ठेवलेला असतो त्याला, कारण की आता फेरीवाले खूप येतात, म्हणजे तो कोणाला उभा करत नाही. आणि नवीन माणसाने आमच्या घरापाशी तर बिलकुल येऊ नका, कारण की ना तो नवीन माणसाला बिलकुल उभा नाही करत, डायरेक्ट चावायला जातो. तो चावत नाही, चावायला जातो. त्याच्यामुळे इथल्या आजूबाजूची परिसरातली फक्त लोकच ओळखतात त्याला. जो ओळखतो त्यालाच तो एंट्री देतो, जो ओळखत नाही त्याला तो मग <laughs> काम 25 करून टाकेल. चला, आजचा ब्लॉग मम्मीचा 50वा वाढदिवसाचा कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.